नमस्कार मंडळी, तर थंडीचे दिवस चालू आहेत आणि सर्वांना भरपूर सारी झोप मिळत आहे, त्यामुळं सर्वांची तब्येत चांगली असलीच पाहिजे आणि मेन म्हणजे तुम्ही पॉझिटिव्ह असलं पाहिजे वजन कमी करण्यासाठी, कारण थंडीमध्ये चान्स असतो वजन कमी करण्यासाठी. आता मी तुमच्या कमेंटमुळे मला खूप छान वाटत आहे, खूप पॉझिटिव्ह एनर्जी मिळत आहे आणि माझ्याकडून तुम्हाला काहीतरी पॉझिटिव्ह मिळतं याचासुद्धा मला आनंद होत आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा विसरून जाते म्हणून सांगते, आधी पहिल्यांदा ह्या रविदादांची कमेंट वाचा, रवी धनगर, की ताई मी तुम्हाला 4 महिन्यापासून फॉलो करत आहे आणि माझं 80 किलोवरून 70 किलोवर वजन आलेलं आहे. बघा, तर असं तुम्ही पॉझिटिव्हली जर कुठलाही प्रयत्न करा, मी काही कुणाच्या घरी आली नाही आहे, मी काही डॉक्टर नाही आहे की कोणाचं वजन वगैरे कमी केलं आहे, जे काय केलेलं आहे ते तुम्हीच केलेलं आहे आणि तुम्हीच तुमच्या शरीराला ती सवय लावली आहे किंवा ते फॉलो केलेलं आहे. तुम्ही जे काय तुमचं रुटीन फॉलो केलेलं आहे, म्हणजे मी ज्या माझ्या गोष्टी फॉलो केल्या त्या तुम्हाला सांगितल्या, त्यातल्या तुम्ही कोणत्या कोणत्या फॉलो केल्या असतील. पण एवढं वजन 10 किलो त्यांचा 4 म्हणजे माझा स्वतःचा नाही झालेला एवढा वेट लॉस, माझा सुरुवातीला 5 किलो झालेला, नंतर हळूहळू झालेला, पण त्यांचा 4 महिन्यात 10 किलो म्हणजे जवळजवळ 2.5 किलो पर मंथ त्यांचा वेट लॉस सुरुवातीला जास्तच झालेला असणार आहे, मला माहिती आहे, वॉटर रिटेन्शन होतं, पण खूप चांगला बदल झालेला आहे. आजचा सुद्धा इतका इंटरेस्टिंग टॉपिक आहे की 70% कमेंट फक्त याच टॉपिकवर असतात की पोट. आता हा प्रॉब्लेम 70% ते 80% फक्त महिलांमध्ये आहे, मला माहिती आहे, कारण मी एक महिला आहे, मला पण माहिती आहे की लग्नाच्या आधी पोट कमी करणं खूप सोपं असतं. लग्नाच्या आधी म्हणजे डिलिव्हरीच्या आधी, सॉरी, डिलिव्हरीच्या आधी पोट कमी करणं खूप सोपं असतं, पण जेव्हा एकदा डिलिव्हरी होते त्याच्यानंतर पोट वाढलं आणि त्याच्यात आपण 3-4 वर्ष लक्ष नाही दिलं तर पोट कमी करणं खूप अवघड असतं. पण तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही मला पहिल्यापासून ओळखताय, जे आपले जुने सबस्क्रायबर आहेत किंवा जे जुने आपल्या फॅमिलीमध्ये ॲड झालेले आहेत ते मला पहिल्यापासून ओळखतायत की मी माझी मुलगी 4 वर्षाची झाल्यानंतर वजन कमी करायला सुरुवात केलेली आहे आणि 8 ते 9 तासाची ड्युटी माझी चेअरवरच असते, तरीसुद्धा मी वेट लॉस केलेला आहे. आणि मेन म्हणजे माझं पण C-सेक्शन झालेलं आहे, तरी वेट लॉस केलेला आहे. त्यामुळं असं जेव्हा कमेंट येते हे ना खरंच कमी होईल का, किंवा खरंच असं होतं का, किती दिवसात होईल, किंवा नक्की होईलच का, माझं होईलच का, माझं नाही होणार, हे असल्या निगेटिव्ह कमेंट करणं बंद करा. मी तुम्हाला सांगते, तुम्ही जर आतून होणार म्हणायचं, माझं होणार, कशासाठी नाही म्हणायचे, पॉझिटिव्ह जर तुम्ही आतून राहणार ना तर तुमचं शरीर पण तेवढं साथ देणार आहे. तुमचं मन जर पॉझिटिव्ह असेल तर तनसुद्धा आपण म्हणू शकतो, अशी काही म्हण नाही आहे, पण मन जर तुमचं पॉझिटिव्ह असेल तर तनसुद्धा तुम्हाला तेवढीच साथ देणार आहे. त्यामुळं अशा निगेटिव्ह कमेंट बंद करचाल, पण निगेटिव्ह विचार करणंसुद्धा सोडून द्या.
एखाद्यानं आपल्याला डॉक्टरनी गोळी प्रिस्क्राईब केली किंवा कुणी काहीतरी येऊन सांगितलं तर ते कसं बनवलं आहे, कोणते ड्रग त्याच्यामध्ये टाकले, ते कसं कॉम्बिनेशन बनवलं आहे, कोणती रासायनिक प्रक्रिया झाली आहे, हे आपण बघत नाही. बघतो का? मग घरगुती जे आहे आणि ते चांगलं आहे का नाही आहे हे आपल्याला पण माहीत असतं. त्यामुळे एवढा काय विचार करायची गरज नाही आहे त्याच्यावर. थोडे दिवस फॉलो करून बघायचं, आपल्याला वाटलं नाही. आणि मेन म्हणजे पेशन्स ठेवणं खूप गरजेचं आहे. आज तूप खाल्लं ना उद्या रूप आलं असं तर होत नाही, सातत्य ठेवावं लागतं. आणि सातत्य ठेवण्यापेक्षा महिन्याभरात 15 दिवसात फरक जाणवला तर परत आहे तसं पहिले पाडे 55 करण्याची काही गरज नसते. तर हा आजचा महत्त्वाचा टॉपिक आहे की पोटाची चरबी कशी कमी करायची. काल मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बघितलं की माझं पोट, कंबर म्हणजे पहिल्यापेक्षा तर भरपूर मी वेट लॉस केलेला आहे. पहिलं म्हणजे मी समोरच कधी आले नव्हते कॅमेऱ्यासमोर, अगदी 76-77 किलो असताना तुमच्यासमोर आलेले मी. त्याच्यावर मी तुमच्यासमोर 8-10 किलो वेट लॉस केला, त्याच्या आधी 7-8 किलो वेट लॉस केला. पण अगदी आपल्याला आपलं कळतं ना की बाबा आपल्याला आपल्या मनासारखे कपडे घालता येत नाहीत, साडी नेसायचं म्हणलं तरी पोट दिसतं, कुठली गोष्ट घालायची म्हणलं तरी लाजल्यासारखं होतं, का तर पोट मोठं असतं. आता 30 दिवसाचं चॅलेंज घ्यायचं आहे, फक्त 30 दिवसाचं, पण त्या 30 दिवसामध्ये इतकं प्रॉपर फॉलो करायचं आहे ना की देवानं जरी येऊन सांगितलं ना आपल्याला की नको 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 चल तुला एक गिफ्ट म्हणून आपण म्हणू शकतो ना, एक पिझ्झा देतो तरी नाही खायचा. 30 दिवस प्रॉपर जर तुम्ही फॉलो केलं ना तर तुम्हाला पोटाची चरबी कमी दिसेल. आता तुम्ही वजन काट्यावर नाही बघायचं, तुम्ही काय करायचं, टेप असतो ना एक टेप आपला, तो टेप घ्यायचा आहे आणि पोटाला चेक करायचं आहे तुमचं इंचेस चेक करायचं की 38चं पोट आहे, 40चं आहे का 42 झालेलं आहे, किती झालेलं आहे. आधीचं सोडून द्या तुम्ही, आधीचं आता ते फिगर आपल्याला पकडायची नाही आहे, पण आता पोट वाढलं आहे म्हणल्यावर तेवढं 40-42 असं पोट वाढलेलं असणार, ते इंचेस लिहायचे, लिहून ठेवायचे आणि कपड्यावरून नाही, उघड्या पोटाचं वजन करायचं आहे. आता मेन म्हणजे फॉलो काय करायचं आहे, महिनाभर जरी थंडी असली, खूप क्रेविंग झाली, अगदीच नको होतंय तरी साखर खायची नाही आहे, अजिबात साखरेचं आहे. आता हे बीपी शुगरवाल्या किंवा फिडिंग मदर हे यांचं चाललेलं नाही आहे बरं का. ज्या फिडिंग करतात मम्मी आत्ता त्यांनी असल्या फंद्यामध्ये पडू नये. एक बाळ तुमचं व्यवस्थित खाणंपिणं त्यांना सुरू केलं, फिडिंग बंद केल्यावर असलं वजन कमी करण्याचं मी स्वतः केलेलं नाही आहे, तुम्ही पण करू नका. आणि अगदीच कोणता आजार असेल तर आपल्या डॉक्टरांना विचारा, पण मी नॉर्मल लोकांचं सांगते. जर तुम्ही मोजायचे, काउंटिंग करायचे, पण महिनाभर अजिबातसुद्धा आजची तारीख आहे 24, आजच्या तारखेला तुम्ही वजन लिहायचं आहे 24 नोव्हेंबरला किंवा 25 नोव्हेंबरला, उद्या जेव्हा संध्याकाळी व्हिडिओ बघता तुम्ही, मी आत्ता दुपारीच काढून ठेवते, तर संध्याकाळी बघितल्यानंतर लिहून ठेवायचं आणि उद्या सकाळपासून फॉलो करायचं आहे 30 दिवस अजिबातसुद्धा नो संडे, संडेलासुद्धा साखर नाही खायची, अजिबात 30 दिवस साखर नाही खायची. झालं 30 दिवस अजिबात कोणताच मैद्याचा पदार्थ, कुठलाच मैद्याचा पदार्थ खायचा नाही, अजिबात नाही. रोटी नाही, भाजी नाही. एखादा तुमचा बड्डे वगैरे असेल त्या महिन्यात तर स्वतःसाठी खा बड्डेसाठी, पण व्हीट रोटीचा पण ऑप्शन असतो तुम्हाला, हॉटेलला गेला बड्डेला किंवा घरी बड्डे केला किंवा काय तुम्ही घरी बनवलं तरी गव्हाचा पण ऑप्शन असतो. तर अजिबात महिनाभर मैदा खायचा नाही. तिसरी गोष्ट म्हणजे अजिबातसुद्धा महिनाभर जरी तुम्हाला भाजी अळणी वाटली, अळणी, तरीसुद्धा वरून मीठ घ्यायचं नाही, तशीच भाजी खायची. अजिबातसुद्धा एक कणसुद्धा मिठाचा वरून घ्यायचा नाही. अजून अजिबात महिनाभर बेकरीचे प्रोडक्ट बाहेरून विकत आणलेले, आता तुम्ही एखाद्या वेळेस म्हणलं का नाही बाहेरून की कमेंट येतात, बाहेरून हे आणलं ते आणलं, असं नाही. आपल्याला कळतं बाहेरून म्हणजे बिस्किट म्हणा, ब्राऊन ब्रेड खाऊ शकता, आपला नॉर्मल ब्रेड म्हणा, बेकरीचे जे प्रोडक्ट असतात जे मैद्यापासून बनलेले असतात त्याच्यामध्ये शुगर ॲड केलेले असते, असे कोणतेच प्रोडक्ट बाहेरचे खायचे नाहीत. तुम्हाला अगदीच इच्छा झाली ना बाबा पनीर चिली खायची आहे, चायनीज खायचं आहे, तर गव्हाचे सुद्धा तुम्हाला माहिती आहे आता सगळं काय मिळत नाही आईबाप सोडून, असं नाही आहे, सगळं मिळतं मार्केटमध्ये. तुम्ही ऑप्शन्स हे करा, म्हणजे ह्याला ऑप्शन तो हेल्दी ऑप्शन घ्या. आता महिनाभर दुपारी जेवताना सलाद खायचं आहे बाऊल भरून, एक दिवससुद्धा स्किप करायचं नाही आहे. तुमच्याकडं सलाद नसेल तर कांदा असतो, कांदा तर सगळ्याच्या घरी असतो, कांदा, काकडी, टोमॅटो, गाजर, बीट हे खायचं आहे, महिनाभर खायचं आहे. लक्षात घ्या, ह्या पॉईंट आहेत ते लिहून घ्या, नाहीतर व्हिडिओ डाउनलोड करून ठेवा. पण यातला एकही म्हणजे हे करू नका, पॉईंट गाळू नका. बघा तुमची चरबी नाही कमी झाली तर नाव बदला, अरे मी केलेलं आहे, मी केलेलं आहे म्हणून तुम्हाला सांगते ना एवढ्या कॉन्फिडन्सने. त्याच्यानंतर महिनाभर सलाद खायचा आहे दुपारचं. हे बघा उपवास असतो त्या दिवशी पण काकडी खातात, आमच्या इकडे काकडी खातात, तुमच्या इकडे जरी खात नसले तर तुम्ही दही खाऊ, दही तर जरा थंडीचं ठीक आहे, एखाद्याला त्रास होतो, पण काकडी खातात खूप ठिकाणी. आता महिनाभर अजून काय करायचं आहे महिनाभर तुम्हाला, आता थंडीचे दिवस आहेत म्हणजे चहाची वगैरे क्रेविंग होते आपल्याला, तर मी तुम्हाला मुखवास सांगितलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, ते मुखवास बनवून ठेवा. अगदी क्रेविंग झाली तर एक चमचाभर खाऊन पोटभर पाणी प्यायचं आहे, इच्छा जाते तुमची. किंवा घरामध्ये डार्क चॉकलेट ज्याच्यामध्ये 90% कोकोवा असतो ना, ते चॉकलेट आणून ठेवायचे. एकदा खाल्ल्यावर तुम्हाला परत गोड खाण्याची इच्छा होणार नाही, ते चॉकलेट पण खाण्याची इच्छा होणार नाही, इतकं कडू लागतं ते. ते झालं. महिनाभर बॉडी डिटॉक्स होण्यासाठी डिटॉक्स ड्रिंक घ्यायचं आहे किंवा हर्बल टी घ्यायचं आहे. आता माझंसुद्धा हे डिटॉक्स ड्रिंक, मी हर्बल टी आता सध्या घेत नाही आहे, कारण ह्याच्यासाठी घेत नाही आहे मी. आता माझे आपले मार्गशीर्षचे गुरुवार वगैरे सुरू होणार आहेत आणि मला माझ्याप्रमाणे माझं वेट बरोबर झालेलं आहे, त्यामुळे आता मी थोडंसं डिटॉक्स वॉटरच घेते. मला हर्बल म्हणजे माझी पावडर पण संपलेली आहे, मला पावडर पण बनवायची आहे, त्यामुळं थोडीशीच बनवलेली होती, तुम्हाला माहिती आहे, यूट्यूबमध्ये व्हिडिओ पण तुम्ही बघितला असेल. पण आता मी आलटून पालटून घेते जरा वेगवेगळ्या प्रकारचे डिटॉक्स ड्रिंक आता घ्यायला सुरुवात केलेली आहे. आता बघू काय फरक पडतो शरीरामध्ये, म्हणजे सूज वगैरे जे आता नाईट शिफ्टमुळं थोडीशी ना बॉडी कमी असली ना तरी चेहऱ्यावर सूज येते माझ्या, म्हणजे शरीर जरी बारीक झालेलं असलं तरी ही. तर महिनाभर डिटॉक्स ड्रिंक घ्या, हर्बल टी घ्या, काय घ्यायचं आहे ते घ्या, पण महिनाभर घ्यायचं आहे सकाळी. आता घरामध्ये ड्रायफ्रूट्स आणून ठेवा. तुम्हाला कोणते ड्रायफ्रूट्स आवडतात? ज्याला काजू आवडतात, बदाम, अक्रोड. आता मी माझं इंडिव्हिज्युअल सांगते ना, मी कधी बदाम सॉरी ना मी कधी काजू खाल्ला आहे, ना मी कधी अक्रोड खाल्ला आहे. मी फक्त मनुके आपले जे असतात ना, आपण म्हणतो ते रक्त वाढतं ते वाले लांबवाले काळ्या कलरचे काळे मनुके, काळे मनुके आणि बदाम एवढंच खाल्लेलं आहे. 4 बदाम भिजवायचे आणि त्याच्यावर ते काळे मनुके 4-5 खायचे सकाळी, एवढंच केलेलं आहे. फुल डाएट प्लॅन फुल दिवसाचा तुम्हाला माहिती आहे, ऑलरेडी व्हिडिओ टाकलेला आहे. सारखं सारखं ते रिपीट झाल्यावर तुम्ही पण परत माझ्यावर चिडचाल, रागवचाल, माझ्यावर कमेंट करचाल की किती बडबड करते. पण एवढं सगळं फॉलो करायचं. याचबरोबर प्रॉपर झोप घ्यायची आहे, स्ट्रेस अजिबात घ्यायचा नाही आहे, अजिबात स्ट्रेस घ्यायचा नाही आहे म्हणजे, आणि डोक्यामध्ये निगेटिव्ह विचार अजिबात आणायचे नाही आहेत. देवासमोर बसून एक 10 ते 15 मिनटं रोज ध्यान करायचं आहे. श्वासाचे व्यायाम तुम्हाला इकडं तिकडं नाही ना, तुम्ही श्वासाचे व्यायाम माझ्यासारखं करून बघा. मला करणं होत नाही ना, मी देवासमोर जाते. देवासमोर तुम्हाला श्वासाचे व्यायाम आणि श्वासाचे व्यायाम तुम्हाला आजकाल काय मिळत नाही ना, असं यूट्यूबवर भरपूर श्वासाचे व्यायाम आहेत. 1 2 3 श्वासाचे व्यायाम जरी केले ना तरी चालतील. श्वासाचे व्यायाम आणि 10 मिनिट ध्यान लावून बसा. तुम्हाला ना वजन कमी होईल, ते तर होईल शरीर, तुम्हाला मनाला सुद्धा खूप शांत वाटतं. ह्या जर तुम्ही गोष्टी फॉलो केल्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी राहिली की आता थंडीचे दिवस आहेत, सारखं ब्लँकेटमध्ये बसणं, सारखं लोळणं, आळस करणं बंद करा. तुम्ही ॲटलिस्ट 10,000 पावले, 10,000 पावले कमी नाही आहेत, पण तुम्ही जेव्हा सुरुवात कराल 5,000 पावलांनी तेव्हा तुम्ही 10,000 पावलांपर्यंत पोचाल. तुम्ही 10,000 पावले ॲटलिस्ट आणि नॉर्मल पेसमध्ये चालायचे.
नॉर्मल पेसमध्ये म्हणजे एकदम फास्ट पण चालायचं नाही, एकदम स्लो पण चालायचं नाही. मोबाईल घेतले आणि उगाच असं असं चालले असं नाही. नॉर्मली जसं आपण रस्त्याने जातो कुठंतरी तसंच चालायचं आहे. अगदी जागा नसेल तर घरातसुद्धा 10,000 पावले पूर्ण होतात. मी पहिली घरातच चालायची. जेव्हा माझी मुलगी एक 4 वर्षाची किंवा 4-5 वर्षाची होती आणि तेव्हा मी घरातच चालायचे. आत्ता आत्ता मी जेव्हा ती स्कूलला जायला लागली ना तशी मी थोडी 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 बाहेर यायला लागले, पण मी आधी घरातच चालायचे. तसं तुम्हीसुद्धा घरात चालू शकता जर तुम्हाला बाहेर जायला वेळ मिळत नसेल तर. आणि एवढं सगळं फॉलो करा, सगळं लिहून घ्या आणि महिन्याने, आज 24 नोव्हेंबर आहे, 24 डिसेंबरला तुमचं पोट मोजा. तुमची एखादी पॅन्ट तुम्हाला बसत नसेल ती चेक करा, लूज होती आहे का. वजन काट्यावर पण तुम्ही बघण्याची काही गरज नाही. वजन काट्यावर तर ठीक आहे, वजन कमी होतंच, एवढं सगळं फॉलो केलं वजनच कमी होतं. आणि ज्याच्या बॉडीमध्ये वॉटर रिटेन्शनची गरज आहे, ज्याची बॉडी सुजलेली आहे त्याची तर पूर्ण सुजलेली बॉडी, मान वगैरे तर सगळं माझं तुम्ही पहिले फोटो बघितलेलेच आहेत, तुम्हाला माहीतच आहे मी केवढी होते, एवढी होते काय बोलायलाच नको. तर मी कमी केलेलं आहे, तुमचंही कमी होईल. आतून पॉझिटिव्ह राहा, बाकी काही नाही. फॉलो करा आणि कमेंट करा कोण कोण हे चॅलेंज घेणार आहे. आणि अजून ज्यांचे वेट लॉस झालेले आहेत ना त्यांनी कमेंट करा. आपण प्रत्येकाची कमेंट सगळ्यांना फ्रंटला लावत जाऊ, सांगत जाऊ, म्हणजे की पुढच्याचं मोटिवेशन वाढतं, मग मोटिवेट होतात लोकं. तर thank you, bye bye.